मुक्काम पोस्ट देवाचं घर नावाचा एक मराठी मूवी एकतीस जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्याचा टीजर रिलीज झालेला आहे आणि श्रेयस तळपदेसोबत श्रेयस तळपदे यांची एक मराठी मालिका येत होती बघा, मला नाव आठवत नाही, प्रार्थना बेहेरेसोबत. त्यामध्ये ज्या मुलीनं त्यांच्या मुलीची भूमिका साकारली होती बघा, मला वाटतं Mayra नाव आहे, ती या चित्रपटामध्ये आपल्याला लीड कास्टमध्ये दिसणार आहे. आणि जशा प्रकारची ॲक्टिंग ती एवढ्या लहान वयामध्ये करताना दिसत आहे, त्यावरून तरी नक्कीच तिचं भविष्य मला उज्ज्वल दिसत आहे बघा. नक्कीच ती एक मोठी स्टार होईल आणि झालीच पाहिजे असं मला तरी वाटतं. आता मेन असं लहान निरागस मनाची कथा एखाद्या चित्रपटाच्या माध्यमातून जेव्हा आपल्यासमोर मांडण्यात येते बघा, तेव्हा तरी मला तरी परत एकदा लहान असं व्हावं वाटतं की मी देखील परत त्याच फेजमध्ये जावं. सध्या मोठं झाल्यानंतर ज्या गोष्टी येतात, जे टाईपच्या, म्हणजे की लहान मन जे असतं ना मित्रांनो, एकदम निरागस मन असतं बघा, कोणाशी काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही, आपलं आपलं जगायचं खेळायचं, तशा टाईपची कथा या चित्रपटामध्ये पाहावयास असणार आहे बघा, आपल्याला बघावयास भेटणार आहे. मुक्काम पोस्ट देवाचं घर जसं नाव आहे तसंच एक पोस्ट ती मुलगी जी आहे, तुम्ही जर टीजर बघितलं तुम्हाला समजून येईल की एका पोस्टामध्ये जेव्हा ती पत्र टाकते तेव्हा तिला वाटतं की एकतून जर पत्र दुसऱ्या देशामध्ये जाऊ शकतं तर ते देवाच्या घरी का जाऊ शकत नाही, अशा प्रकारचं तिचं म्हणणं आहे बघा. तर एवढं निरागस मन ह्यासोबतच हे तर झालं बघा ह्या गोष्टीविषयी. आणखी हे सोडून बाकीचे आणखी खूप सारे अभिनेते अभिनेत्री दिसत आहेत. Prathamesh परब आहेत, Mangesh D आहेत, अशा टाईपचे कलाकार या चित्रपटामध्ये दिसत आहेत बघा. आता जेव्हा ट्रेलर रिलीज होईल त्यावेळी आपण बघूयात, जास्त याविषयी बोलूयात की नेमकं काय कथा आहे व काही नाही. तर तुमचं मतही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटलं व कसं नाही टीजर. Thank you.